फोन उठा, फोन उचला. ना कोलसेवाड़ी में भाभी आई थी, बहुत मजा लिया भाभी के में. बोला मेन टाइम पे प्रशांत नहीं रहता, लफड़े के टाइम पे.
हॅलो, कुठे आहे?
गटात अ, एक अ, पत्र काढण्यात आले आहे जिल्हा प्रमुख की अ, उप शहर प्रमुख पदाखालीचे सर्व पदं आता बरखास्त करण्यात आले. नक्की काय माहिती आहे, काय?
शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख पदापासून ते सर्व खालची पदं ही कल्याण पूर्व विधानसभेत बरखास्त करण्यात आली आहेत. नव्याने सगळ्यांच्या मुलाखती घेऊन, त्यांच्या कामाचा आढावा घेऊन नव्याने सर्व पक्ष संघटनेची बांधणी करण्यात येणार आहे आणि त्यांना नियुक्त्या देण्यात येणार आहेत.
हे जे कल्याण पूर्वेतरी पश्चिमेत जे राडा झाला त्या प्रकरणात काही लोकांचं म्हणणं होतं की ते शिंदे गटाचे पदाधिकारी आहे, त्यावरून हे सर्व करण्यात आले आहे का?
सध्या त्याचा काही असे संबंध नाही, मात्र ते कुठलेही ऑथेंटिक पदाधिकारी नाही. आमच्या सगळ्या सर्व अधिकृत लोकांनी, जसं महिला शहर संघटक आहे त्यांनीही सांगितलेलं आहे आणि मीही सांगतो की हे दोन्ही पदाधिकारी जे सांगत होते ते कुठल्याही प्रकारचे पक्षाचे पदाधिकारी सध्या नाहीत किंवा नव्हते.